राष्ट्रीय महामार्गावर नवसाळ फाट्यानजीक पुलात दोन ट्रकची अमोरासमोर टक्कर होऊन अपघात झाल्याची घटना चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली. सदरच्या अपघातात ट्रेलरचा चालक अडकून पडल्याने त्याला पोकलन मशीनच्या सहाय्याने बाहेर काढून त्वरित एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेद्वारे MURTIJAPUR येथे रवाना करण्यात आले. अपघात घडल्यानंतर दोन्ही ट्रक रस्त्याच्या मधोमध असल्याने वाहतुकीस मार्गक्रमण करण्यास जागा नसल्याने वाहतूक एक तास विस्कळीत झाली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय महामार्गावर दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान नवसाळ फाट्यानजीकच्या पुलात अकोल्याकडून अमरावतीकडे जाणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय पंचावन्न नव्याण्णव तसेच अमरावतीकडून अकोल्याकडे जाणारा डब्ल्यू बी तेवीस ई अठ्याहत्तर शून्य सहा या दोन वाहनात अमोरासमोर टक्कर झाली. या दरम्यान ट्रेलरचा ड्रायव्हर साईडचा भाग चकनाचूर झाला. तसेच चालक अडकून पडल्याने त्याच्या दोन्ही पायाला मार लागून तशाच अवस्थेत होता. ट्रेलर चालकाला पोकलनच्या मदतीने बाहेर काढून रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी मूर्तिजापूरच्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात रवाना केले. या अपघाताची माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांना मिळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार दिलीप नागोलकर, नंदकिशोर टिकार, शिपाई राजेश डोंगरे यांच्यासह घटनास्थळी त्वरित दाखल होऊन सर्वप्रथम मार्गावर मधोमध असलेले दोन्ही ट्रक पोकलनच्या मदतीने वेगवेगळे करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली. सदरचा अपघात पुलात झाला असल्याने वाहतूक मोकळी करण्यास दुसरा कोणताही पर्यायी मार्ग नसल्याने प्रवाशांना एक तास ताटकळत बसावे लागले. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.